भोर संस्थानची निर्मिती राजाराम महाराजांच्या कालखंडामध्ये झाली. तेव्हा शंकराजी नारायण सचिव हे भोर संस्थानचे प्रमुख होते. त्यांच्या निधनानंतर मग त्यांचे मुलगा त्यांचा मुलगा नारोशंकर हे पंत या संस्थांचे प्रमुख झाले. त्या काळामध्ये पुरंदर तालुक्यातील बेलसर गावामधील एक अंताजी मोरेश्वर खळदकर यांच्याकडे श्रीरामाच्या मूर्त्या होत्या आणि त्या मूर्तींचा दृष्टांत त्या खळदकराच्या स्वप्नात येऊन प्रभू रामचंद्राने सांगितलं की भोर संस्थानचे जे अधिपती आहे त्यांच्याकडे मला निघून जा, तिथे माझी सर्व विधी व्यवस्थित केल्या जातील. मग त्या खळ खळदकरांनी इथे बेलसरच्या खळदकरांनी भोरच्या शेजारून वाहणाऱ्या ओढ्या शेजारी अष्टमीला त्या मूर्ती नारोशंकर यांना दिल्या आणि त्या दिवसापासून भोरच्या त्या ओढ्याला राम ओढा हे नाव मिळालं. मग त्या मूर्ती वाजत गाजत नेऊन नारोशंकरांनी विचित्र गाडावर म्हणजे रोहिड्यावर घरगुती त्यांच्या पद्धतीने श्रीरामाचा जन्मोत्सव सुरू केला. ते साल होतं सतराशे वीसमध्ये. त्यानंतर त्यांचा राजधानीचं ठिकाण हे नेरं झालं, तेव्हा तिथे त्यांनी रामाचा उत्सव के करत होते, परंतु तो खाजगी स्वरूपात होता, त्याला सार्वजनिक रूप प्राप्त झालेलं नव्हतं. पण सतराशे चाळीसमध्ये संस्थांचे अधिपती सचिव ह्यांनी भोर इथे आपली राजधानी नेण्याचा विचार केला आणि भोरला एक नीरा नदीच्या काठावर टोलेजंग वाडा बांधला. त्या वाड्याला त्यावेळेस लोक सरकारी वाडा म्हणत, कारण होणारं श शासकीय कामकाज त्या वाड्यातून व्हायचं. इथं आल्यानंतर देखील हा रामाचा उत्सव ते घरगुती त्यांचे आप्त स्वकीय नातेवाईक नोकर चाकर यांच्या माध्यमातून होत होता. परंतु या उत्सवाचं स्वरूप जेव्हा अठराशे एकोणसत्तरमध्ये नानासाहेबांनी जो सद्यस्थितीत वाडा आहे बांधलेला तो बांधल्यानंतर थोडं स्वरूप वाढू लागलं आणि मग रघुनाथराव हे अधिपती झाल्यावर साधारणतः एकोणीसशे वीसपासून त्यांनी या सु या स ज रामजन्मोत्सवाचं कार्यक्रम मोठा घ्यायला सुरुवात केली. त्यासाठी त्यांनी त्यांच्या ज्या हद्दीमधल्या गावातलं बारा गावाचं उत्पन्न यासाठी राखीव ठेवलं. आणि पूर्वीच्या काळी त्यावेळेस साधारणतः जे त्यांचे आप्तस्वकीय आहेत त्याच लोकांना भोजनाची व्यवस्था होती. आणि पण रघुनाथरावांनी एकोणीसशे तेवीसपासून बहुजनांना सगळ्यांसाठी मिष्टान्नाची योजना केली आणि मग या रामजन्मोत्सवाचा मोठा प्रसार झाला आणि मग तालुक्यातून लांब लांबच्या ठिकाणाहून लोकं येऊ लागली आणि भोरचा रामोत्सव हा एक महाराष्ट्रातला अग्रगण्य उत्सव म्हणून मान्यता पावला. आजही ती परंपरा अखंडितपणे चालू आहे. राम जन्मोत्सव हे बेलसरच्या खळदकरांनी अष्टमीला मूर्ती दिल्यापासून पुढील तीन दिवस असतो. रामनवमीच्या दिवशी जो राजवाड्या जो पंतसचिवांचा वाडा आहे, या वाड्यामध्ये बारा वाजता रामाचा जन्म होऊन सुंठवडा वाटला जातो आणि ही परंपरा आजही चालू आहे. पूर्वीच्या काळी इथे अनेक प्रकारचे कलाकार, गवई, भाष्य करणारे भट, या पद्धतीचे गायन, नृत्य अशा कलाकारांना देखील इथं रामनवमीच्या वेळेस मानधन दिलं जायचं, बिदागी दिली जायची. त्यामुळं बिदागीच्या आशेने कलाकार मंडळी या रामजन्मोत्सवामध्ये मोठ्या संख्येने भाग घेत. अशा पद्धतीने एक उत्सवाचं वातावरण असणारा हा सुमारे तीनशे वर्षापासून चालू असलेला हा भोरचा रामनवमी उत्सव आहे.